मित्रांनो, कोणीतरी खूप इंटरेस्टिंग वाक्य सांगून ठेवलेलं आहे, जे म्हणजे आपण कठीण परिस्थितीमध्ये असताना संयम ठेवून काम केलं तर आपल्याला एक ना एक दिवस सक्सेस हे भेटतच असतो. अशीच एक स्टोरी मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे, एक गुरु आणि शिष्यांची. एका गावामध्ये खूप मोठा मठ होता आणि त्या ठिकाणी गुरु आणि त्यांचे शिष्य राहत होते. तर एक दिवस गुरूंना जंगलामध्ये जायचे होते, तर त्यामध्ये एका शिष्याला त्यांनी सोबत घेतले. जंगलामध्ये फिरत असताना बऱ्याच वेळा फिरत फिरत तो शिष्य थकून गेला होता. शिष्य थकल्यानंतर शिष्याने गुरूंना एक विनंती केली की मला तहान लागलेली आहे. त्यावर गुरु पण म्हणाले की जा, खरंच पाणी घेऊन ये, मला पण खूप तहान लागलेली आहे. तो शिष्य गुरूंपासून निघाला आणि पाणी आणायला गेला. तर फिरता फिरता त्याला पाणीच कुठे सापडाना. नंतर खूप वेळ फिरल्यानंतर त्याला एक झरा त्या ठिकाणी सापडला आणि झऱ्याजवळ तो पाणी आणायला गेला. तर तेवढ्यात तिथे जंगली जनावरं होती. त्या जंगली जनावरांनी खूप गढूळ पाणी करून ठेवलेलं होतं. ते खराब झाल्यामुळं तो पुन्हा मागं गुरूंकडे गेला आणि गुरूंना म्हणाला तिथे पाणी खूप खराब होतं. त्यानंतर गुरूंनी त्याला थोडा वेळ थांबवलं आणि पुन्हा त्याच झऱ्यामध्ये पाणी आणायला लावलं आणि तो शिष्य पुन्हा त्या झऱ्याकडे निघाला. झऱ्याजवळ जाऊन बघितलं तर पुन्हा एकदा ते पाणी गढूळच झालेलं होतं. खूप खराब पाणी असल्यामुळे पुन्हा तो गुरूंकडे मागे आला आणि गुरूंना सांगितलं त्या ठिकाणी खूप पाणी अजून पण खराबच आहे. थोडा वेळ थांबल्यानंतर गुरूंनी पुन्हा एकदा त्याला त्याच झऱ्यातून पाणी आणायला लावलं आणि थोड्या वेळाने तो पुन्हा एकदा त्या झऱ्यामध्ये गेला आणि झऱ्यामध्ये खूप स्वच्छ पाणी होते. तर त्याने ती बॉटल्स भरली आणि गुरूंजवळ येऊन तो थांबला. तर गुरु त्याला म्हणाले, यामधून तुला काय शिकायला भेटलं? तर शिष्य असा म्हणाला की ज्यावेळेस आपण कठीण परिस्थितीमध्ये असतो त्यावेळेस आपण संयम ठेवून सातत्याने जर काम केलं तर नक्कीच एक दिवस आपल्याला यश मिळतं.